नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे अर्ज भरत असताना खूप साऱ्या लोकांना प्रॉब्लेम्स येत आहेत. त्यामधील सर्वात महत्त्वाचा असा प्रॉब्लेम म्हणजे ज्यावेळेस अर्जदाराचा फोटो घेतला जातो आणि तुम्ही फॉर्मचा प्रिव्ह्यू शेवटला दाखवला जातो, जेथे तुमच्या सर्व डॉक्युमेंट्सची लिस्ट दिलेली असते, त्यामध्ये तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्याची तुम्हाला MBमध्ये साईज दाखवतं, परंतु अर्जदाराचा जो फोटो आहे त्याच्याऐवजी तुम्हाला image not supported on this device असा एरर पाहायला मिळत आहे. तर हा एरर फक्त तुम्हालाच येत आहे की सर्वांना येत आहे आणि हा एरर आल्यानंतर फॉर्म सबमिट करायचा का नाही याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही अर्ज भरत असताना सर्व अर्ज भरल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही सर्व कागदपत्रे अपलोड करता आणि सबमिट करता त्यावेळेस तुम्हाला भरलेली माहिती कन्फर्म करा यासाठी एक प्रिव्ह्यू दाखवला जातो, ज्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र, बँक पासबुक या सर्वांची इमेज साईज इथं दाखवलेली आहे. तुम्ही या इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता. परंतु अर्जदाराचा जो फोटो आहे तिथं तुम्हाला पाहायला मिळेल image not supported on this device. हा एरर खूप साऱ्या लोकांना येत आहे. तर हा एरर आल्यानंतर फॉर्म सबमिट करायचा किंवा करायचा नाही याबद्दल खूप लोकांच्या मनामध्ये शंका आहे. तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर हा एक ॲप्लिकेशनचा एरर किंवा बग आहे, म्हणजे हा जो एरर आहे तो खूप साऱ्या लोकांना येत आहे. यामध्ये काही लोकांना हा एरर पाहायला मिळत नाही आणि काही लोकांना हा एरर पाहायला मिळत आहे. तर हा मोबाईलवर तुमच्या डिपेंड आहे की कोणाकोणाला हा एरर येत आहे. तर याचं सोल्युशन काय आहे? याचं सोल्युशन Nari Shakti Doot app हे ज्यावेळेस अपडेट होईल तर ही त्रुटी, हा एरर, हा बग त्यामध्ये दुरुस्त केला जाईल. परंतु तोपर्यंत यामध्ये फॉर्म भरायची का नाही याबद्दल तुमच्या मनामध्ये शंका असेल तर हा एरर किती लोकांना येत आहे तेही मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही प्ले स्टोअरवर Nari Shakti Doot ॲपला ज्या लोकांनी रेटिंग दिलेली आहे ती रेटिंग इथं तुम्ही पाहू शकता. Live photo is not uploaded, image not support on this device ये एरर आ रहा है. त्यानंतर इथं पाहू शकता image not supported on this device, error we are getting when we move to information recheck page. Hello everyone, I am trying to fill this form since last 3 days, but I am getting only one error. While uploading the photo, it keeps showing me that image are not supported on this device. Please someone tell me when or what size of photo should be I get in MB or KB. I am literally now irritated. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे, ज्यावेळेस ते फॉर्म भरत आहेत त्यावेळेस त्यांना एकच एरर येत आहे. अर्जदाराचा जो फोटो आहे तिथं त्यांना दाखवत आहे image are not supported on this device. तर हा एरर खूप साऱ्या लोकांना येत आहे. तर फक्त तुम्हालाच नाही तर खूप साऱ्या लोकांना हा एरर पाहायला मिळत आहे. याचं सध्या तरी कुठलंही सोल्युशन नाही. ज्यावेळेस Nari Shakti Doot app update होईल त्यामध्ये हा एरर दुरुस्त केलेला तुम्हाला पाहायला मिळू शकतो. आपण याबद्दल गुगल प्ले स्टोअरवर यांना रेटिंग केल्यानंतर त्यांचा रिप्लाय आला होता की याच्यामध्ये डिबगिंग म्हणजे इथं पाहू शकता आपण ही यांना 1 स्टार रेटिंग देऊन after filling all information final preview shows image not supported on this device, this is bug or what, applicant photo not showing in preview. तर त्यांनी रिप्लायमध्ये सांगितलं होतं, our team will debug and test this area promptly to resolve the issues. In the meantime please download the latest version of the app, we appreciate your patience. म्हणजे यामध्ये यांचं डिबगिंग आणि टेस्टिंग आणि चालूच आहे.
म्हणजे या ॲपमध्ये अजूनही डिबगिंग आणि टेस्टिंगचं काम चालू आहे. यामध्ये अपडेट येतील. अपडेट आल्यानंतर हा जो Error आहे image not supported on this device हा लवकरच दुरुस्त केला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला तिथं तो प्रॉब्लेम दुरुस्त झालेला दिसून येईल. याची लवकरच एका आठवड्यामध्ये वेबसाईटही येणार आहे. त्यानंतर तुम्ही हा Error तुमचा दुरुस्त झालेला पाहू शकता. सध्या तरी हा Error सर्वांनाच येत आहे आणि याचं कुठलंही सोल्युशन नाही. तर काही लोक आता असाच फॉर्म सबमिट करत आहेत, तर काही लोक याच्यासाठी थांबत आहेत की हा Error ज्यावेळेस रिझॉल्व्ह होईल त्यानंतर हा अर्ज भरला जाईल. आता तुम्हाला अर्ज भरायचा का नाही हे सर्वस्वी तुमच्यावर आहे, कारण हा जर Error आला आणि फायनल फॉर्म सबमिट झाला, त्या फायनल फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला याची PDF ही पाहायला मिळत नाही, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकला असता की तुमचा फोटो अपलोड झालेला आहे का नाही, परंतु अशी सुद्धा याच्यामध्ये नाही. त्यामुळं आपण सांगू शकत नाहीत की हा Error किंवा हा बग असतानाही तुम्ही फॉर्म सबमिट करायचा आहे का नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.